आजी आणि शंभू मॅचिंग मॅचिंग आहे. 500. मातीचा आहे का पूर्ण?
नाही, जिप्सन आहे, जिप्सन आहे.
मग जिप्सन. तिथेच बोलली ना. मी आणि अबोली आम्ही दोघी जणी असा व्यक्ती आहोत, किती कानातले असतात तरी पाहिले ना कसे असतात. हा हो रे हो, शिमला मिरची बरोबर घेऊन जा. आत बघा, हत्ती चालला फिरायला. हाय हॅलो नमस्कार, मी Kajal जर्नी विथ वेद अंकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर शंभू गेला आजी आजोबा आणि पप्पांबरोबर बाहेर. त्याला आम्ही म्हटलं की ती याला घेऊन जा, कारण आम्हाला दोघींना जायचं पुन्हा बाहेर. आता तुम्ही म्हणाल की मला जायचं आहे मार्केटला, पण केस बघा अक्षरशः असे बांधून जावं लागतं, इतकं गरम होतं. आणि जो आपण स्टोल बांधणार आहे तो तर आपल्याला कधी काढायचाच नसतो. त्यामुळे मी शेवटी आता विचार केला की केस मस्त बांधलेलेच राहू द्यावे, स्टोल बांधावा आणि निघावं. 7:30 8ला जरी तुम्ही फिराल की नाही आमच्या इकडे जळगावला, तरी असंच प्रचंड ऊन आहे. तुमच्याकडे ऊन कसं आहे मला नक्की सांगा, कमेंट करा की आमच्याकडे पण असंच भरपूर ऊन आहे की बाहेर जाताना प्रश्न पडतो. चला बाय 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 छोटू बाय. आजी आणि शंभू, आजी आणि शंभू मॅचिंग मॅचिंग आहे. बाय बाय, चला बाय. हाय,
चल ना, गाडी उघडायची ना.
तिथे जाऊन घे चाबी. गाईस हे कपडे आहेत ना, शंभू, मी, त्याचे पप्पा, सगळ्यांचेच आहे थोडक्यात, अबोली वगैरे. कुठून आलं की काढले, कुठून आलं की काढले. आता आईने सांगितलं मी बाहेरून येईपर्यंत हे आवरायचं आहे. किती घाण दिसतंय ते, आई रागवून गेले. आता मी पटकन आवरते, अबोली तयारी करते. बघा 6:45 झालेत. आवरते, दिवा लावते आणि लगेच मार्केटला जाऊन येते. बघा सगळं आवरून झालेलं आहे आणि स्वच्छ करून ठेवून दिलं. ही आहे आमच्या शंभूची ना प्रज्ञाताईंनी दिली होती फर्स्ट पिलो, लर्निंग पिलो ज्याला म्हणतात ती. ही त्याला रोज लागते ती. आणि खेळणे, काही खेळणे इथे पण असतात आमचे. चला चला, पर्स घ्यायची आणि निघायचं आहे. सगळीकडे रस्त्याची कामं चाललेली आहेत, सगळीकडे असे बॅरिकेड्स लावले आहेत, त्यामुळे चारी बाजूने आम्ही अडकलेलो आहे. आता निघालो आणि हा रस्ता नवीन झाला बरं आपली. इतकं झळा लागताय अजूनही. 6:30च्या पुढे झाले, 7 तरी वाजलेच असतील, 6:45ला घरात निघालोय. तुम्ही बघाल खूप झळा आहे.
समोर बघशील, सगळ्यांनी स्टॉल बांधले समोर,
बा असा कोणीच नाही आहे की जो पूर्ण पॅक होऊन येत नाही.
सगळेजण स्टॉल, रुमाल.
सगळेजण मार्केटला सुद्धा पॅकच्या पॅक येत आहे. लिंब इतके महागे काय सांगावे, आजच रस खाल्लाय. आणि हे फुले मार्केट असं आहे, काय दाखवू. आबू हे बघ किती छान आहे. कितीचा आहे सेट?
500 रुपये.
500. मातीचा आहे का पूर्ण?
नाही, जिप्सन आहे.
मग
पाण्याने धुवा, पाण्याने पुसा, कलर जाणार नाही, शायनिंग खराब होणार नाही.
हो का, अरे वा छान आहे ग. सूप पोलपाटला ना 500 म्हणते ती. नाही नाही,
इकडे येते.
तुम्हाला खोटं वाटतंय तर बघून घ्या, तुम्हाला ट्रायल पण करून दाखवते, काही हरकत नाही.
हा.
ती काजल छोटी पोरगी बिझनेस करते.
तेवढा बिझनेस म्हणजे ॲटिट्यूड पण आहे आणि तिचं वाक्य बोलणं पण छान आहे.
अरे पण कशाचं बनवलं ते बघितलं नाही.
ते ना काही वेगळं आहे बेटा, आपल्याला माहित नाहीये. बघ, ती सांगतेय की ट्रायल करून दाखवते ती. ती तेच बोलली की काहीच होणार नाही, पाणी नाही, माती नाही.
कलर्स आहेत का ग ते?
नाही नाही, जिप्सन आहे.
जिप्सन काही वेगळं आहे, आपल्याला माहित नाही बेटा. बघा.
हा, लागत नाही हाताला.
ती तेच बोलली ना.
अगं ते
हो, ठेवण्यालायकीच छान आहे. आम्हाला तर हत्ती आवडेल आमच्या बेबीसाठी. आमचा बेबी म्हणजे हम्मा आणि हत्ती छान आहे. तुळशी वृंदावन बघ किती छान दिसतंय.
छान बनवलं.
हो, काही वेगळं सापड म्हणजे जेव्हाही हो ना काहीतरी वेगळं सापडतंच मार्केटला. आणि बघा सगळे तोंड बांधलेले दिसले का? मी आणि अबोली आम्ही दोघी जणी असा व्यक्ती आहोत, किती कानातले असला तरी पाहिले ना कसे असतात आणि वेळेवर एकही सापडत नाही. कुठे जायचं असलं किंवा कुठल्या ड्रेसला नाही. आता ती थांबली असेल. ए चल का, हे कानातले पाहून घे. आता काही घ्यायचे नाही आपल्याला, फक्त आज डोळ्यांनी बघा, खरंच घ्यायचे नाहीये. दिवसभर इतकं प्रचंड ऊन असतं, त्यामुळे सगळेजण 6-6:30च्याच पुढे बाहेर येतात. आम्हाला पण सकाळचं यायचं होतं, आम्ही आत्ता आलो. बघा घुसलोच ना शेवटी इथे. आणि हे बघ, हे पण छान आहे. 220 का? असे बा मस्त आहेत ना झुमकी. अशा प्रकारचे आवडतात, कान दुखतात मात्र ते छान वाटतात घालायला. आणि अबोली आली तर शेवटी न नाही नाही म्हणता म्हणता बघायलाच की बघूच या. हे बघ ग.
हे कसे आहेत ते?
आवड. आता इथं क्लचर घ्यायचं राहून गेलं. घरून फोन आलाय की या लवकर, किती वेळ घालवता तुम्ही, टाइमपास करता. बघून घे पटकन, एक घेऊन गेल मी पण. चला, नाही म्हणता म्हणता घरून जेव्हा फोन येतो त्याशिवाय आम्ही निघत नाही. आणि ना एक वस्तू घ्यायला आम्हाला चार ठिकाणी फिरायला आवडतं, प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळं बघायला मिळतं. असं करत करत शेवटी मी बघा इतके क्लचर असतात तरीही माझ्या क्लचरमध्ये भर पाडत राहते आणि जुने क्लचर तोडत राहते. चला आता पटकन चल ग बाई, घरून फोन आला आहे.
जुन्या क्लचर तोडत नाही,
हरवतात. ए चल, घरातल्या घरात हरवतात गाईज, मी काय बोलू?
मग हरवते ना.
बरं बाई, हरवते. चला. नाही, आम्ही बोल गेलो होतो. तू कुठे गेला होता? आजी बाबा कुठे गेला होता तू? भू गेला होता असे का? सो चला, आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता करतो स्वयंपाकाची तयारी. भूक लागली आम्हाला पण. फ्रीज उघडलं, किती भरलेलं आहे ना आज, कारण आजच भाजी बाजार आलाय ना. तर आता करायचं आपल्याला फ्राईड राईस. त्यासाठी शिमला मिरची, थोडीशी पत्तागोबी, आणि टमाटर, टमाटर लागेलच आपल्याला टमाटर. मटकी, शिवळ. बुधवारी भाजी आणल्यानंतर पुढचे 2 दिवस प्रश्न असतो, आज काय करावं, आज काय करावं, आज काय करावं. कारण भरपूर भाज्या आपल्याला फ्रीजमध्ये दिसतात ना, आणि जेव्हा काहीही भाजी नसते तेव्हाही हाच प्रश्न असतो, आता काय करायचं मग, आता काय करायचं. हे तर कालच खाल्लं होतं, आता उद्याच खाल्लं होतं. म्हणजे भाज्या असल्या तरीही प्रश्न आणि भाज्या नसल्या तरीही प्रश्नच. काय वाटतं तुम्हाला सांगा. ए काय आहे? हा हो रे हो, शिमला मिरची बरोबर.
जेलमध्ये असल्यासारखा दिसतो तो जेलमध्ये.
<laughs> जेलमध्ये शंभू, तू जेलमध्ये का? अरे टुटू झालं झालं झालं, बंद करा बंद करा. नाही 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 गेलं.
झोपून उठला का म्हणे? नाही रे, त्याला गरम होते म्हणून सारखे केस वरती करतो म्हणे, असं झोपून उठला.
सो भात आमचा झालाय आणि सगळं बघा चिरून सगळं झालंय. गरम आहे तो कुकर, कुठे हात घालतो, लागेल ना चटका.
आपली ती पिशवी उचलून ठेवतो याची एखाद्या पिशवी धरून ठेव बेटा, त्याच्यावर कोणी बसलं.
चप. हो दूध सगळं गरम आहे बेटा, हात लागेल तर तुला चटका लागेल ना. सो गाईस चला, माझा शंभूसाठी थोडासा भात फोडणी द्यायचा आता देऊन झालाय आणि आता आमच्यासाठी करते. अबोली म्हणे मी करणार आहे, ते करते, मी चालली बाहेर. काय आहे शंभू, तू आणि आजी मॅचिंग आहे आता, पिवळी चड्डी पिवळी साडी. काय रे शंभू, शर्ट वेगळा आहे. आज मगाशी मॅचिंग होता आजीला शर्ट, आता नाही काही, आता तर काही शर्ट मॅचिंग नाही आहे. ए डुबरी. सो गाईज आमचं जेवण झालंय आणि इथे बघा चमचाने पाणी पिणं चाललंय, सारखं चमचाने पाणी पित असतो हा. हा वेडावाला हसतो काय हसतो काय, का बरं हसतो. आणि टीव्हीत चाललेला आहे हाती राजा गाजले. हा ते हत्ती राजा. मी म्हटलं मला काही बघू दे रे शंभू, मी बघू का टीव्ही ना? बेबीच बघ,
मॅडम तुम्ही काय पाहता म्हणा.
काही बात नाही म्हणा. आम्ही इनमीन 2 सिरियल पाहायचो आई कुठे, पण ती इतकी भंगार झाली सिरियल पाहण्यास न लायकीची, सोडून दिले आम्ही ते सिरियल पाहणं की नको, कुठल्या कुठे दाखवत आहे, शेवटी ते बंद करतो. शंभू आता तुम्हाला डान्स करून दाखवणार आहे. शंभूचं गाणं लावलेलं आहे ॲनिमल डान्स. हा चला करा, कसे कंबर हात हलवताय ते बघ बघ, हात हलव. हा बाई ते हात हलवणं चाललंय, पाय असे उंचकवलं चाललंय. Round and round, clap your hand, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. हा असा करतो बघा तो कसा करतो, तसा हात वर असतात आमचे. आऊ आऊ कसं करतोय तो. हा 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 बा आमच्याकडे पण हत्ती आहे. कसा ओरडला हत्ती शंभू, हत्ती कसा ओरडला मोठ्याने, हत्ती कसा ओरडतो? हा माकड आहे. अजून कोण कोण आहे म्हणून? उंदीर मामा. अजून त्या उंदीर मामाला आम्ही चुहा म्हणतो, कधी उंदीर मामा म्हणतो. तुझ्या हातात काय आहे? हा, हत्ती आम्हाला आवडतो. त्याला आम्ही रिक्षेत बसवतो, भूर नेतो. सकाळी आजोबांनी रिक्षा करून दिली ना शंभूला. सकाळी ना आम्ही एका रिक्षेला, हे बघा, आणली जाते, शेगाववरून आणली आम्ही ती रिक्षा. त्या रिक्षेला आणि इकडे आईजवळ दाखव. हळू ग म्हणे, तुझी रिक्षा पडून जाईल, अशाने खराब होईल आपली. दणकट रिक्षा आहे, कोणी मोठाही बसला ना तर घाप काही होणार नाही. अरे पा, हा बसा, हत्तीला बसवा. हत्ती बसतो त्यामध्ये. बघा, इथे बसव ना. मनी कुठे आहे तुझी? हा, मनी कुठे गेली? जा दे, हिला फिरवून आण, जा फिरवून आण याला, हत्तीला फिरवून आण. घे दर, जा फिरवून आण, आजीपर्यंत घेऊन जा त्याला. हा, बाय हत्ती. अडथळे दूर करा. हा, जा वा, घेऊन जा. बघा, हत्ती चालला फिरायला. हा सकाळपासून हे चाललेलं आहे, म्हणजे नाही, सॉरी, दुपारपासून. अरे हत्ती अडकला शंभू, सायकल लागते त्याला, रडतोय तो.
हा, केलं, मागे कर.
हा बरोबर, दुधूच्या गाडीचा आवाज आला त्याला. अगं ही रिक्षा उलटी चालली.
काही नाही आला.
काय रे, त्रास देत राहतो तू नुसता. हा जरा मोबाईलचं बघतोय ना आम्ही. ए, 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 पेस्ट खातो का? पेस्ट हे पाई, पेस्ट खातोय. हे पाहून घ्या, पाहून घ्या.
ते असतं ना.
मारला हिने, गेला सांगायला.
आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.